व्यापारी माझा पुतळा बांधणार नाही, मला शेतकरी महत्वाचे.
बरोबर.
हा, जाऊन पलटी कर.
तुम्ही अजून 30 वाढवा ना फक्त.
30 वाढायला काय म्हणते, कापतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 30 August 2025. मित्रांनो, आजचा सायंकाळी वाजले जवळपास 6 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे जवळपास खांबाच्या इकडं आता जवळपास लाईन झाले, 2 ते 4 लाईनींची आवक आहे सध्या. बाजारभाव परिस्थिती मित्रांनो आजची काय चालू आहे ते तुम्हाला पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. आज थोडा बाजारभाव सुधार आहे, कितीने सुधार झाला आहे ते तुम्हाला बघायला मिळेल पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. क्वालिटीचे सगळे बाजार मित्रांनो, शाहू आर्यमान 108 चे काय बाजारभाव आहे ते तुम्हाला बघायला मिळतील. चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओला लाईक करा जा मित्रांनो, कमेंट पण करा तुमच्या इकडे टोमॅटो कधी चालू होतील आणि तुमच्या इकडचे टोमॅटो परिस्थिती काय. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठला माल आहे काका? माल कुठला आपला? Super quality. किती लावले? नाही नाही लावले किती?
इथं बॅनर आहे,
450 रुपये. ठीक.
इथं बॅनर आहे.
व्हरायटी कोणती? अरे मन कुठला माल आहे?
संडास बाथरूम लागला का बस यात पहिल्या गल्लीत असं.
ठीक आहे, चालेल चालेल. 450. गुवाहाटी का लोकलला?
काहीच करू नको, इथून जाय फक्त इथला मधला खांब पास.
ठीक. कुठला दिला नाही माझं? तुम्ही किती सांगितले? 500 सांगितले. कुठला माल आहे आपला?
शिरवाडेवाडी.
शिरवाडी मीडियम माल. हो दिली 400.
400 रुपये.
मीडियम आहे का?
मीडियम मीडियम एक्सपोर्ट चालू 500.
ठीक. एक्सपोर्ट 500, मीडियम 400.
350 रुपये.
ठीक.
350, 400 रुपये.
मीडियम माल
चला येऊ का मग? हा.
491 रुपये एक्सपोर्ट. बांगला.
अरे जाओ 10 5 अगली बार बढ़ा लियो.
10 की बात 10.
एक्सपोर्टच्या देऊ राहिले मित्रांनो 491 पर्यंत. क्वालिटी बघू शकता मालाची.
गुवाहाटी.
गुवाहाटीला आहे का? ठीक. कुठला माल आहे हा? खडकजांब पिंपळगावचाच आहे का?
पिंपळगावचा.
ठीक आहे. अरे मान चालेल सर.
500 रुपये.
एक्सपोर्टला शाहूला.
हा, तो नाही, शाहूचा.
ठीक आहे, शाहूला 550 रुपये मागितले. आणि याला आर्यमानला
अरे म्हणला 451.
451. ठीक आहे. कुठला आहे आपलं?
मालेगाव.
मालेगावचे आहे का? ठीक. प्लॉट कसं काय तिकडं? अजून चांगले प्लॉट प्रत्येक कुठाला इकडेच येते का तिकडे दुसरी इकडेच येत आहे? ठीक आहे, चालेल.
आहे ना, 425 मागितला.
425 रुपये. ठीक आहे. सरलाट मागितला का मीडियमला वेगळं मागितलं?
नाही नाही, मीडियम नाही, एक सारखा आहे.
ठीक. हा गोल्टी गाडी की बदला आहे.
नाही नाही, तो बदला आहे.
ठीक.
करून आणले ते.
तुम्ही किती सांगितले?
आम्ही 461 सांगितले.
61 रुपये. ठीक आहे, 4.25 पर्यंत मागितलं.
425 मागितले, पण दिला नाही अजून.
ओके, चालेल. लोकलला ना? आणि बदला काय भाव जातो?
बदला जातो 100 रुपये.
100. सावरगावचे आहे का? ठीक आहे. अरे माने का 108?
अरे मान.
ठीक, काय भाव मागितला आज?
481.
ठीक आहे, 481 रुपयांनी मागितला. मोठा माल आहे, साईज चांगली माल.
155.
IFC बांगला.
155.
501.
501.
501ची पावती दिली.
मलाही भारी.
माल चांगला आहे.
याचं आहे.
हा.
घ्यायचं घ्यायचं. अरे बास का यार. अरे बोलतो 500. बर, मग आता आपल्याला एक्सपोर्टला द्यायला लागेल, मग लोकलला नका. एक्सपोर्टर घेऊन राहिले, लोकल वाले घाट्यात येतील.
कस काय गाठे देतील जायला?
नका नका, घाटीत येतील.
हो द्याला शेतकऱ्यांना पैसे हो द्या.
मग लोकलचे नाही ना करम भाऊ एवढे भाऊ तुम्ही काय.
एक्सपोर्टला डायरेक्ट पाकिस्तान गाडी पाठवून.
नाही नाही, बांगला बांगला, पाकिस्तान बंद.
अरे मग तिकडे तरी
ते मीडियमचे किती राहणार?
45.
ये.
25.
हा?
25.
तुला बोलतो रे.
25, 45 आणि 51.
नाही, मग तुला लय बोलत तर तू.
बरं बोला, काय काय टिपायचं?
बोल, कस कस लावतो बोल.
हा बा, त्याचे लागेल 350, याचे लागेल 400.
हा हा हा.
350 कोणते?
मीडियम.
मीडियमचे.
हा, हे काय 45.
पाच कसं आणि ते खालते 55.
हे बडा.
55चा याचा सरला 400 रुपये बोला.
मोठी बी लहान आहे बी सगळे सगळं.
मग काय मार्केट चालू आहे आता? जे चालू आहे तेच मागितलं ना मग.
मग तू ठीक ठीक लाव ना मग मग.
काय चुकीचं लावलं ना? मार्केट काय चालू आहे मीडियम मालाचा?
मार्केट काय चालू आहे आता?
मग मग काय तो आठव्या नवव्या खोडाचा माल येतो.
मिडियम माल आहे का आता? मिडियम माल होती. कोण म्हणतो 8 तुला काय माहिती?
मग डोळ्याने दिसू राहिलं.
आम्ही कुठून आणली कधी आठ आठ नव्याच्या दुसऱ्यातला माल आहे.
मग
काय माहिती तुला हा?
बर.
मग आम्हाला सर्व माहित राहत.
काय नाही होणार त्यातलं काल दम नको. काय हा,
किती आहे?
असं नाही होणार मग आपल्या व्यवहार.
काय दम नको. नाही होणार.
किती यांना सांगा.
याचं हा ते सांगितले 501 रुपया.
450. बर.
हा बोलो, 555 मध्ये जाळी फक्त ही.
ये कितनी है? देने वाला बोलो 51 को।
IFC.
55 है ना?
55 जाळी ती फक्त. हा हा.
चारा चाराच करतो तू.
ही 45 जाळी आहे.
हा.
81 रुपये।
हा, 650.
असं नाही, 501ला आम्ही काल सांगितले नाही, 11 सांगितले नाही.
मामा इतना बड़ा इधर इधर 10-20 बढ़ा के देंगे, माँ कम करेंगे, अच्छा लगेगा।
अहो तिकडे कम कम जात आहे ना, तिकडे तिकडे कम होणार ना.
नहीं नहीं नहीं, अभी कम, अभी कम करके, अभी कम करके दे रहा है, अभी कम करके दे रहा है मामा, अभी कम दे रहा है।
तिकडे 20 रुपये कम होणार ना, आम्हाला माहिती म्हणून तुम्ही 501 लावा. मग पहिले आम्हाला भावात. अहो अच्छा बा, तिकडे कम होणार आहे, 20 रुपये जाणार आहे. तर मग आम्ही म्हणतो की तू 20 वाढव, मग 20 होती कमी तिकडे हिशोबाने आमच्या हिशोबाने होईल किती लावले
बरोबर.
खाली जाओ, 85 कर दी जाओ। ये बकल खाली होने का, खाली होने का।
सेट कमी होणार तिकडे.
कल
मला माहिती किती कमी होणार, मला माहिती.
कल जैसे कहोगे ऐसे कर देंगे आपको, आप बस बात सुनो।
मला माहिती कमी होणार इकडे, म्हणून तुम्ही असं खूप अहो काय एसआय करते, एसआय मारून काय
इसमें 500 रुपये पुरे करा. नहीं होगा, आप बिंदास जाओ.
अशा लय सगळ्या झाल्या का
काय का हो? शेतकरी फार येड्यात का आला तुम्ही? तुम्ही येड्यात गेला पण खाली करा दुसरे, त्याच्यामुळे ना काय मजा नाही राहिले.
हम तो जब बढ़ा के देते जब कम करते हैं उधर.
डॉक्टर?
तुम्ही माहिती 500 500 500 लावा मग तर वर होऊ दे कमी, तिकडे होऊ दे कमी, पण मग तिकडे कमी होणार.
मार्केट तो नहीं है ना मामा 500 का.
20 20 कमी, 20 कमी झालं काय भाव होणार माहिती ते?
मामा मार्केट तो नहीं है ना.
काय का भाव तुम्ही मला बरोबर ना का हो?
आहे जाऊ द्या, दुसरी पावती करा. 500 द्या करून इकडे दिले होते.
500 नाही, 20 कमी होते आम्हाला माहिती तिकडे.
या गाडीला 500 दिले होते त्यांनी, जाऊ द्या.
500 500 पाच फिरो, पाच फिरो आकडा.
जाओ
490.
चल जाऊ, चल जाऊ, जाऊ, चल
जाओ.
ठीक आहे.
चल, जाऊ दे जाऊ दे. आता हे काय आहे आम्हाला माहिती आहे, पण जाऊ दे, चल का हो?
ये 20-30 रुपये उडवणार.
तरी हे बघ, त्याला सवय लागेल कमी करायचे ते काय.
बरं बरं ठीक आहे. कुठला माल आहे हा?
नांदेडचा माल आहे.
बरं ठीक आहे, चांगला मोठा माल होईल खाली. ओके. ते काय भाऊ,
मागू राहील 4.25 4.5.
कुठला माल? लासलगावचे. लासलगाव मंडी काय चालू आहे आज? गेले ते की नाही?
4 4.5 5.
हीच चालू आहे का? बरं.
431 दिले लोकलला कॅड पलटी
लोकलला
ना 461 घेतलं पाहिजे. अहो, माल त्या मापाचा आहे.
461. तुम्ही सांगा, कारण भाऊ तुम्ही फिरू राहिले.
हां
461 कोणती माल खाली राहिले?
चालू आहे 4.5 पर्यंत लोकल चालू देऊ राहिले पावत्या.
हा देऊ राहिले ना, बरोबर ना?
अहो, एक्सपोर्टच्या तोडीचा माल आहे, फक्त आम्ही लोकल.
तिथे कटिंग, तिथे कटिंग,
नाही माल चांगला आहे, मालाला काय अडचण.
तिथे कटिंग किती राहिली? कटिंग किती राहिली? कटिंग यांना खाली व्हायचं भाऊ द्यायले.
कटिंग आता ते त्यांना माहिती आहे कटिंग किती राहते गाड्यात, प्रत्येक गाड्यावर.
कटिंग आपल्याला होत नाही.
ते सगळं खरं आहे, पण मग तुम्ही
हे युट्यूब नाही होत आपल्याला. आपा व्यापारी माझा पुतळा बांधणार नाही, मला शेतकरी महत्वाचे.
बरोबर.
हा जाऊन पलटी कर.
तुम्हाला काय म्हणतो, तुम्ही अजून 30 वाढवा ना फक्त.
तीस वाढायला काय म्हणते कापतील, ते काम आपण करती नाही, ते काम करती नाही. 431 बेवा मार्केट घ्या.
431 रुपये.
हा कटिंग
येईल थोडी वाढून दिली पाहिजे.
तुमची किती
होत नाही.
आमची 61ची इच्छा आहे.
किती इच्छा आहे तुमची?
61 गुवाहाटीचे रेट आहे शेट पावत्या, गुवाहाटी पावत्या 61 एका गुवाहाटीला खाली करा तुम्ही.
अहो, गुवाहाटीचाच माल आहे हा.
पहा अनुभव, तिथे काय रेट लागतो
तिकडे हात रेट लागल म्हणजे 461च लागेल आणि तुम्ही 400.
पंचा? नाही नाही नाही, आपल्याला खाली करायची बाजार ही.
मग एक काम करा, 51 करा, जाऊ द्या आता. 51 करा, 41 करू नका, 51 करा.
441 जाऊ चला.
मला माहिती होतं तुम्ही 41 करता.
संबंध बनवा तुम्ही, एकदाशी गाळा पाहून घ्या. <laughs> गाळा पाहा, संबंध बनवा आणि खाली करा. एक वखर लागला आणि चला ठेवा गाडी, चला.
एकच वकली वकली एकच आहे.
स्वतः मी सोबत देतो, चला मी स्वतः सोबत देतो.
एक लॉट एक वकल
असे माणसं लागा द्या का एक
खाली करा.
हा
वाटणी माणसं लागा द्या. जो भाव ठरला तो ठरला. एक वखल द्या पलटी, एक रुपया कटी करू नका, जा पलटी मारा.
पण एक रुपया तिकडे कमी होणार नाही. पण अजून मला तर पिंपळगाव मध्ये असं वाटलं नाही का कोणी कमी केलं नाही बा असं.
असं होणारच नाही.
हा
ही सवय पाडली आम्ही. पुढल्या वर्षी लिहणार आहे, एक रुपया कमी होणार नाही, गाड्यावर पावती खाली होणार आहे.
पुढच्या वर्षी का यंदाच लिहा ना.
ते पावती येतील नवीन आता. हा चल.
मीडियम आहे का?
मीडियम.
मीडियम माल 381 रुपये. शेतकऱ्यांनी किती सांगितलं तुम्ही? 4.5 रुपये. ठीक.
381 रुपये खाली करायचा भाव. FS मार्का भीमाशंकर आडत रोख पैसे बोला.
बोला बोला पटकन बोला काका.
421 लाख.
21 लावून तुम्हाला हे तुम्हाला आता सिस्टमच झाली 21 लावायची आणि पुढे 20 कमी करायची. माल मीडियम येतो जरा 391 करतो.
तिकडे जाऊन याच्यात 20 कमी होतील ना मग.
शेतकरी म्हणतो असं, शेतकरी असं बोलतो ना मग तो हुशार होऊन जातो अजून. त्याला माहिती यांची तयारी आहे, आपल्याकडे ती तयारी नाही.
अहो पण ते आम्हाला एका गाड्यावर असं सापडलं नाही अजूनपर्यंत का तिथं.
आपल्याकडे नाही झाला तो.
प्रत्येक जण इथं तेच म्हणतो आम्हाला.
मालात जर काही प्रॉब्लेम निघाला ना, बारीक निरीक निघाला तर ते होतच. पूर्ण गाडी तर कोणीच चेक करत नाही मध्ये.
आता सगळे काय सारखेच टमाटे नाही झाडावर, सगळे हाय तसेच भरून आणतो, फक्त टिपका टापका बाजूला काढतात.
मग पैसे द्यायचे राजा, पैसे बी तर चांगले द्यायचे ना जरा काका.
391, 421च्या अपेक्षा आहे.
ते त्यांना पाहून नाही देऊ राहिलो मी, मला माल घ्यायचंय.
450, 475.
450 दिला नाही का अजून?
नाही अजून द्यायला नाही ना.
किती आज तुमची अपेक्षा किती? किती जायला पाहिजे?
500च्या आसपास जायला पाहिजे रे.
जायला पाहिजे लय.
मग काही जाऊ नाही राहिले ना रे. कार किरण हा खाली खाली येऊन देतील रे, येऊन 500चे पाव देतील तिकडे, 450च खाली करतील.
500च्या आसपास जायला पाहिजे, पण तिथं खाली व्हायला पाहिजे. नाही झालं 420 420 30च खाली होतं, बाकी जास्त खाली नाही होत.
4.5 रुपये, 70 रुपये
हा याच्यापेक्षा वर नाही खाली करतील.
मी मागितलं 425 रुपये असेल तर जाऊ द्या, डायरेक्ट वाचा, नो वांदा नो कट नो छाट.
डायरेक्ट जा.
हा डायरेक्ट जा.
हा, तू 450 केलं ना, काय रोग वाच आहे तुला?
नाही नाही, 425 450.
हा तुम्ही हवा दुसरे का आम्ही 4:45 खाली करू बर का.
450 आहे तू ना, तू म्हणतो ना किरण, तुला 450 चाल.
तुम हा तुम्हाला 450
पुढे पैसे नाही राहिले तर 450 900ला घाबरले नाही, आता या भावात घाबरावं लागू राहिलं
तू पैसे कर नाही तर तिकडे हा
तुम्हाला जर लागत असले ना
माहिती का?
तू पैसे कर
तुम्हाला 450
900ला घाबरले नाही.
नको करू, काहीच अडचण नाही.
देऊ शकतो. आपला माणूस आहे, जाऊ द्या 25 रुपये कमी ते कमी.
हा लोकाय काय ना, लोकायला वाढवा जाणार आहे,
405
हा
तुला कमी देतो चाल.
हे मला माहिती आहे, आपण तर 20 रुपये मला तर कोणी कमी देतो, विषय तो नाही. पण कसं आहे, आपले समोर नाही बोलतो नाही तर लागू काही अडचण समोर त्याच्यावर चालू
तुम्हाला जर घ्यायचे असले ना
आणि ते बी फुल कलर आहे.
हा मस्त आहे, काय अडचण नाही.
हा
ते आता ते आहे झालंय, पण आपण कटकट करीत नाही.
आणि पुन्हा ते विषय नाही,
वतला विषय
अरे कटकटीच वगैरे नाहीच आहे.
कटकटी बघा मालच नाही.
तो नाही, पण इतर पावत्या दिल्या का ते कापी देतात, आपलं तसं कामच नाही ना. वतल्या वतल्या हा नाही, 4.25 असेल तर लगेच जाऊ दे.
नाही मग आपण इडूनच करू घेऊ ना 4.5 जाऊ आपण.
रोख बाय ठोक.
4.25 असेल तर लगेच जाऊ दे.
चालेल चालेल.
म्हणजे आम्ही 25 कमी करू आणि तुम्ही 25 वाढवा.
दे टाकून आता. हा गागाटा सगळा केला तू दे.
काय मागितलेलं मोठ्याला एक्सपोर्टला आणि मीडियमला? 400, 300 का 400? ठीक आहे, ओके. कुठला माल आहे? काय 450 रुपये. सरलाट, सरलाट का का एक्सपोर्टला मागितला, लोकलला मागितलं? लोकलला. ठीक आहे. कुठला माल दादा? मनमाड, भालूर, अरे मान सगळी. ठीक. नांदगाव. काय भाव मागितलं?
425 रुपये. दिला नाही का अजून? किती तुम्ही किती सांगितले? 450 रुपये. अरे माणूस आहे ना लोकलला?
4, 4.75.
ठीक आहे, 4.5 लोकलला मागितला का?
हा, लोकल.
कुठला माल आहे?
हा, याचा.
उर्दूळ चांदवड. शाहू काय भाव मागितले दादा?
581 रुपये दिली पावती, खाली व्हायचा रेट हे शेतकरी इथं.
शाहूला 581 रुपये.
शाहूला.
कुठले दादा तुम्ही?
धारणगाव.
आणि याला हायब्रिडला काय भाव मागितलं? अरे मानला?
अरे मानला 400, 450.
4, 4.5 पर्यंत. ठीक आहे, 581.
581 ना आपल्याकडे खाली व्हायचा रेट.
जातील ते आता.
नाही, ते सांगतील आता उत्तर देतील ना. कोणाला जाणार?
कोणाकडे तरी जाऊ.
ठीक आहे, चालेल, जा. ज्याच्या पटेल त्याच्या जा.
हा, शेतकऱ्याची मर्जी.
शेतकऱ्याची मर्जी का हो?
आजच दोन पैसे घडणार आहे. काल 300 रुपये झालं तर कोणी व्यापारी वाढून नाही देत शेतकऱ्याला.
बरोबर. बरोबर आहे.
त्यांना वाढून दिले म्हणजे मध्ये ते सांगतील. त्याच्यामुळे ते आज 81 नाही जाणार.
ठीक आहे, चालेल.
त्यांची इच्छा नाही, माझ्याकडे खाली राहिली म्हणून मी पावती दिली.
ओके, जा, तुमची इच्छा का हो? शाहू चांगली.
व्हरायटी छान
त्यांना असं नको वाटायला.
अरे माने का? अरे मानची दिले ना 4.5.
खाली गेलं.
ठीक आहे, नाही राहू द्या, राहू द्या, नका काढू. तर मित्रांनो, अशा प्रकारची आपल्याला सायंकाळची मंडी परिस्थिती बघायला मिळाली. सरासरी का टोमॅटोचे बाजारभाव 20 किलो साठेचे हायब्रिड आर्यमानला 108ला जवळपास चालू आहे. 450 रुपयेपर्यंत पावते देऊ राहिले लोकलच्या, 461 71 पर्यंत गुवाहाटी. त्याच्यावरती मित्रांनो 81, 91, 500पर्यंत याच्या पावत्या देऊ राहिले आपल्या बांगलाच्या. तिथे जाऊन मित्रांनो 10-20 म्हणजे असं समजा की जवळपास 481 ते 475 रुपयेपर्यंत चांगल्या प्रकारे सुपर क्वालिटीचे माल बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. आणि मित्रांनो, शाहूचे जे बाजारभाव आहे, शाहू जवळपास 500 550च्या वरती जाऊ राहिले सुपर क्वालिटी शाहूला. मित्रांनो, कदाचित एखाद दोन वक्कल गेले पण असतील 600 रुपयेपर्यंत, जी आपल्याला बघायला नाही मिळाली सुपर क्वालिटी शाहूला गेला असेल. काल पण मित्रांनो 581 रुपयेपर्यंत शाहू झाले होते. आज थोडाफार बदल असेल, पण अजून काय आपल्याला एवढ्या गाड्या दिसलेल्या नाही. तर जाणून घेऊ पुढील उद्याच्या बाजारभावात काय बाजारभाव निघतायत ते. तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा आणि आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, जेणेकरून येणारे अपडेट दररोजच्या बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. धन्यवाद.